मला मी पाहिलं की 50 वर्षात जर 4 लोकांनी सत्ता दिली आणि 22 वर्षात 23 वर्षाच्या सत्तेमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी 20-22 लोकांना, बहुजनांना सत्ता दिली, उपेक्षित घटकाला सत्ता दिली की जे जिल्हा परिषदकडे पाहू शकत नव्हते. मी विद्यार्थी असताना मी त्या राऊतवाडी माझी ट्युशन होती आणि मी सायकलवर जात होतो डाबकी रोडवरून, तर बाबासाहेब धाबेकरच्या बंगल्यासमोर मी ती गर्दी पाहत होतो, लाल दिव्याच्या गाड्या पाहत होतो आणि असा विचार आला की हा काय भाग्यवान माणूस आहे. आणि ज्या दिवशी मला श्रद्धेय बाळासाहेबांनी अध्यक्ष केलं तर मी त्या पाठीत पहिले हात फिरवला, तिथं बाळासाहेबांच्या आशीर्वादाने बालमुकुंद भिरडचं नाव लागलं. हे समजण्यासारखी गोष्ट आहे. मी खरं बोलतो, आम्ही वारकरी लोक आहोत साहेब. आणि आपण जसं या परिवर्तन या आपल्या जिल्ह्यामध्ये केलं, वंचितांना, उपेक्षितांना, शेवटच्या घटकाला सोबत घेऊन, एवढे नाव आहे की 550 लोक पदाधिकारी, सदस्य, ते नावं एवढे यादी मोठी आहे की वाचता वाचता माणूस थकते. एवढ्या लोकांना सत्ता दिली, बरोबर आहे. आता माझी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की सोशल मीडियाचं युग आहे, तुम्ही मुंबईच्या ग्रुपमध्ये असता, सांगलीच्याही ग्रुपमध्ये असता, नागपूरच्याही ग्रुपमध्ये असता, जिथं जिथं आपला उपेक्षित समाज असेल, SC, ST, NT, OBC, VJNT, जो जो समाज आहे आपला मागासवर्गीय समाज, आपण त्यांना सांगितलं पाहिजे की आता वंचित बहुजन आघाडीचे जे जे उमेदवार येतील त्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. तुम्ही इथं बसून सांगलीच्या माणसाला, नातेवाईकाला सांगू शकता की नाही? बरोबर आहे की नाही? ग्रुपमध्ये पोस्ट करू शकता. ट्विटर आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, विविध सोशल मीडिया आहे. या टूलचा, या साहित्याचा वापर करून आपण आता या वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रभर प्रसार केला पाहिजे. आणि मी तर म्हणतो साहेबांना की तुम्ही जर साहेबांना, आपण सर्वांनी जर ताकद दिली तर हा जो अकोला पॅटर्न आहे ना, हा विधानसभेतला आणतात साहेब. सारे बहुजन दिसतील तिथं. किती 385 जाती आहे, बरोबर आहे? 200-200, 250-250 जर आमदार केले तर साहेब 10 वर्षात तर सारे 385 जातीला तुम्ही आमदार करू शकता. महाराष्ट्रात 385 जाती आहेत ओबीसीच्या, अरे आहे की नाही? तुम्ही पोरं आहे ना, सगळं माहित आहे ना? 385 ओबीसीच्या जाती आहे आणि 288 आमदार आहेत, बरोबर आहे की नाही? तुम्ही जर आपले आमदार निवडून दिले तर प्रत्येक समाजाला संधी भेटते. महाराष्ट्रातलं तर दोन टर्म मध्ये आपण 550 लोक आमदार करू शकतो, मग बरोबर आहे की नाही? आणि आपले माणसं जर त्या विधानसभेत, विधान भवनात मंत्री, आमदार हे सर्व झाले तर आपले प्रश्न आपण सोडवू की नाही? आता रिजवाना परवीन ताई आहेत, आमच्या सर्व मंडळी आहेत, आम्रपाली ताई आहेत, मायाताई आहेत, हे आपले प्रश्न सोडवतात ना जिल्हा परिषदच्या माध्यमातून. मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना कुंवर साहेब किती वेळा माझ्याकडे, संघटनेचे प्रमुख होते, सर ग्रामसेवकांच्या समस्या असतील, इतर काही समस्या असतील, त्या सोडवण्यासाठी ते बरेच वेळा माझ्यासोबत चर्चा करायचे आणि त्यांचे प्रश्न मांडायचे. आज आपली जर सत्ता असली तर आपल्या माणसाला आपण न्याय देऊ शकतो, हे आपण सर्वांनी समजलेलं आहे. म्हणून माझी आपल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे की ॲडव्होकेट रहाटे साहेबांनी सांगितलं 14 लाख टन जवळपास तूर येणार आहे. म्हणजे आता जे तुरीची डाळ शिजणार आहे हे विदेशातली तूर येणार आहे. आपल्या शेतकऱ्याचं पहिलेच तर पीक गेलं साहेब, सोयाबीन गेलं, 4-5चा ॲव्हरेज आला. तुरीचं काही खरं नाही. पहिल्यांदा दुबार पेरणी तिबार पेरणी तुरीची केली. हा गजाननराव, बरोबर आहे की नाही? आपला हा तालुका सर्व पिकं घेणारा तालुका आहे आणि म्हणून हे सर्व थांबवायचं असेल तर आपल्या विचाराचे लोक त्या पार्लमेंटमध्ये गेले पाहिजे, विधानसभेमध्ये गेले पाहिजे आणि याची जबाबदारी हे सर्व आपल्या कार्यकर्त्यांना आहे. आपण पाहिलं असेल बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून या गावातला एक सामान्य माणूस असेल, झोपडपट्टीत राहणारा असेल, त्याला एका मताचा अधिकार, महालात राहणारा असेल, दिल्लीचा मोठा उद्योगपती असेल, मुंबईचा उद्योगपती असेल, अडाणी असेल, अंबानी असेल, त्याला सुद्धा एका मताचा अधिकार दिला. म्हणजे या मताचं मूल्य किती आहे? आहे ना मताचं मूल्य? तर याचं योग्य मूल्यमापन करून आपण चांगले माणसं, आपली माणसं आपण निवडून दिली पाहिजे. आज वंचित बहुजन आघाडीमध्ये ज्या कार्यकर्त्यांनी आमचे बरोबर म्हणून सांगितलं, काळजाती कंपनी आहे, धनगर समाजाची मंडळी आहे, सर्व जे काही कार्यकर्ते आपल्या या वंचितमध्ये प्रवेश केला नानासाहेब भोर सोबत, तर आपण त्यांना जसा जसा न्याय देता येईल पक्षाच्या माध्यमातून तो निश्चित दिला जाईल. आणि त्यांनी सांगितलं बलराम भाऊनी की अशोकरावले खरं रिटायर होऊन बरेच दिवस झाले आणि उशीर झाला. तो बाळासाहेब आंबेडकर परीस आहे, ज्याला हात लावतात ना त्याचं सोनच होते. उशिरा का होईना, देर आहे दुरुस्त आहे. मी आपल्या सोबत येणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं वंचित बहुजन आघाडीमध्ये खूप खूप स्वागत करतो. आणि आपण सर्वांनी आता एकच लक्ष आपण ठेवलं पाहिजे की आता येणारी लोकसभेची निवडणूक आहे, पुढे विधानसभा येणार आहे, वर्ष पूर्ण निवडणुकीचं आहे ना, जवळपास 10-11 महिनेच राहिले जिल्हा परिषदला. जानेवारी 25 मध्ये जिल्हा परिषदची सार्वत्रिक निवडणूक होणार आहे, पंचायत समितीच्या निवडणुका होतील. या सर्व निवडणुकांमध्ये आपण सर्वांनी सजगपणे, डोळसपणे जागरूक राहून वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त मताने निवडून द्यावं एवढ्या प्रसंगी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय हिंद, जय हिंद.